दोनों मी सुहास, विकास हायटेक नर्सरी तुंग, आपली नर्सरी तुंग येथे देखील आणि आळेफाटा देखील येत आहे. शेतकरी बांधवांना पाहू शकता की आपण यावर्षी 2025चं जे बारामतीमध्ये भारतात सर्वात मोठं कृषी प्रदर्शन म्हणतो आपण, कृषिक म्हणतो, ते या ठिकाणी ह्या वर्षी भरवलेलं आहे. आणि ह्या वर्षी असं पाहू शकता शेतकरी बांधवांना, तुम्ही या बॅक साईडला पाहू शकता की शेतकऱ्यांचा अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रसिद्ध असत आहे. आमच्या विकास हायटेक नर्सरी माध्यमातून आमच्या शेवंतीच्या इथं पाहू शकता की आपण ही सौंदर्य व्हाईट म्हणून जी व्हरायटी आहे ती आहे मार्केटला ते धुरळा करत आहे. एक नंबर मार्केटला चांगलं काम करत आहे. किपिंग क्वालिटी चांगली आहे, फुलाची साईज चांगली असल्यामुळे लोकांना आकर्षित या ठिकाणी करत आहे. हे सौंदर्य व्हाईट या ठिकाणी बघू शकता आपण. त्याचबद्दल आमच्या बाकी अनेक देखील व्हरायटी आहे. तुम्ही तुमच्या बॅक साईडला बघू शकता की समृद्धी व्हाईट जे नावाची व्हरायटी आहे, समृद्धी व्हाईट देखील आमच्या चालत असते. आमच्यामध्ये या ठिकाणी झेंडू देखील, झेंडू आमच्याकडं मोठ्या प्रमाणात चालतो. झेंडू देखील या ठिकाणी अनेक व्हरायटी आहेत. हे आपल्या स्वतःच्या या ठिकाणी व्हरायटी आपण डेव्हलप केलेले आहेत व चांगल्या प्रकारच्या याकडे क्वालिटी या ठिकाणी मेंटेन केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची देखील या ठिकाणी मागणी वाढत आहे म्हणा किंवा प्रतिसाद चांगला मिळत आहे की फुलांची साईज चांगली असल्यामुळे, फ्रेशनेस असल्यामुळे शेतकरी देखील चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. आणि आपल्या ज्या व्हरायटी त्यामुळे रोगाला अतिशय कमी व अल्प प्रमाणात बळी पडतात, त्यामुळे शेतकरी या ठिकाणी खुश होतो. कळ्या संख्या ज्या ठिकाणी पाहू शकता, कळ्या संख्या जास्त आहे, त्यामुळे शेतकऱ्याला अतिशय सुंदर व चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्पादन भेटून जातं. त्यामुळे शेतकऱ्याला देखील समाधान होतं आणि व्यापारी वर्गाला देखील मागणी चांगली असल्यामुळे व्यापारी वर्ग देखील शेतकऱ्याकडे दोन पैसे जास्त देऊन शेतकऱ्याकडून तो माल खरेदी करतो. त्या व्यापारी देखील या ठिकाणी खूप समाधान राहतो व शेतकरी देखील या ठिकाणी समाधान राहतो. ह्या दोघांचा समतोल राखण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी विकास हायटेक नर्सरी माध्यमातून व ऑर्डर सीटच्या माध्यमातून केलेले आहे.
साधारणतः आता मार्केट काय आहे आणि कुठं कुठं मार्केट?
साधारण मार्केट आपलं ते तुम्हाला 70 ते 100 रुपये मार्केट हे राहत असतं प्लस मायनस. आणि आता मागू शकतो आपण मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी मार्केट हे चांगल्या प्रमाणे चालू असतं. आणि शेवंतीचं रेट हे जास्त शक्यतो शेवंती रेट कधीही कमी होत नसतात. आपण बघू शकतो की चौकशी कधी होत नसतात, त्या मार्केट हे चांगलं देखील राहतं.
आणि साधारणतः किती तोडे होतात त्याचे एकरी एकरी जर लावलं तर?
थोडी म्हणजे तुम्ही 10 ते 15 तोडे, 15-20 तोडे होऊ शकते. शेतकऱ्यावर डिपेंड राहतं, ते प्लॉट कसा मेंटेन ठेवतो, काय ठेवतो, त्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड राहतो.
काय ॲव्हरेज येतं
आपण बघू शकतो की या झाडा पर प्लांट म्हटला तरी 750 ते 800 ग्रॅम पर प्लांट ह्याचं पर प्लांट उत्पन्न राहू शकतो.
पर प्लांट?
असे
आणि एका एकरला किती प्लांट आपण लागवड करायला पाहिजे?
आम्ही रेकमेंड करतो एका एकराला नाही म्हटलं तरी 12,000 ते 14,000 प्लांट्स या ठिकाणी रेकमेंड करतो. तुम्ही झिगझॅग या ठिकाणी लावू शकता या ठिकाणी.
आपली स्वतःच नर्सरी आहे.
आमची या ठिकाणी विकास नर्सरी सांगली येते, तुंग येते आहे व नारायणगाव आळेफाटा या ठिकाणी आमची नर्सरी या ठिकाणी आहे.
साधारणतः काय रोप पडतंय?
हे ह्याचा रोप सर फ्लेक्झिबल रेट राहत असतो. ह्याचा रेट 2.5 रुपये ते 3 रुपये ह्याचा रेट राहत असतो, कारण हे आपण रोप कटिंगपासून तयार केलं असतं. ते
सेम आहे ना ही आणि ही?
ती समृद्धी व्हाईट व्हरायटी आहे आणि ही सौंदर्य व्हाईट व्हरायटी आहे.
रेट वगैरे सेम?
रेट सेम राहत असतात, 2.5-3 रुपये प्लस माझं फ्लेक्झिबल रेट राहत असतात.
येलोमध्ये आपला कोणता झेंडू आहे?
झेंडूमध्ये सर आमच्याकडे या ठिकाणी येलोमध्ये ड्रीम येलो आहे, पुष्पा येलो आहे, यश येलो आहे, लेमन येलो आहे. ह्या देखील व्हरायटी आपल्या स्वतः ऑर्डर सेट, आमच्या ऑर्डर सेटने स्वतः R&D असल्यामुळे डेव्हलप केलेले आहेत. रोगाला कमी बळी पडतात. त्याच्यामध्ये एक क्लोन जंगली असल्यामुळे रोगाला कमी मध्ये ब्रांचेस चांगले असतात. ऑरेंजमध्ये देखील आमच्याकडं प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, शुभ ऑरेंज असेल, ह्या व्हरायटी देखील मार्केटला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला.
ड्रीम जी व्हरायटी आहे तिची खासियत काय आहे तिचे?
हां, ड्रीम येलो व्हरायटी जे साईज मोठी पडते, किपिंग क्वालिटी चांगली आहे, लांबच्या मार्केटला तुम्हाला चांगलं चालण्यासारखे आहे, रोगाला बळी पडत असते या ठिकाणी बघू शकता.
तुमचा मोबाईल नंबर वगैरे आहे का?
किती दिवस चालते ही व्हरायटी?
ती व्हरायटी तुम्हाला ते 2-2.5 ते 3 महिने चालत असते. तसं जर प्लॉट तुम्ही कंटिन्यू चांगला ठेवला तर तुम्हाला वर्षभर देखील चालू शकते, पण 2 ते 3 महिने तुम्हाला चांगलं भेटू शकते. ओके, thank you, धन्यवाद.